Komal's Kitchen and Vlogs आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे स्वीट पोटॅटोपासनं एकदम सुंदर, टेस्टी आणि पौष्टिक अशी टिक्कीची रेसिपी. जरी रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही बघू शकता इथे मी स्वीट पोटॅटो घेतलेले आहे. पहिलं त्यांना दोन ते तीन पाण्याने वॉश करून घ्यायचं आहे, कारण त्याला माती असते, तर ते आपल्याला स्वच्छ पहिलं वॉश करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आता हे स्वीट पोटॅटो उकडून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी कुकर घेतला, त्यामध्ये आता सर्व जे स्वीट पोटॅटो आपले आहे ते ॲड करून घेतले. तर त्यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं. तर इथे मी दोन ग्लास पाणी ॲड करून घेतलं. त्यानंतर आपल्याला आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण आता हे स्वीट पोटॅटो उकडून घेणार आहे. तर बघू शकता इथे दहा ते पंधरा मिनिट आपले झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे परफेक्ट आपले जे स्वीट पोटॅटो आहे ते परफेक्ट इथे उकडलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने उकडून घ्यायचे. तर बघा इथे मस्त आपले उकडलेले आहे. तर आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे बघू शकता मी एका ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर आपल्याला जे स्वीट पोटॅटो आपले आहे त्याचे साल काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही सर्व स्वीट पोटॅटोचे साल काढून घ्यायचे. तर इथे बघू शकता माझे सर्व साल काढून झाले. त्यानंतर आपल्याला आता हे मॅश करून घ्यायचे आहे. तर तुम्ही हाताने सुद्धा कुस्करून करू शकता, परंतु इथे मी किसनी घेतलेली आहे, त्याच्या साहाय्याने आता हे मी बारीक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बारीक करायचं आहे. तर बघू शकता दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मी हे सर्व बारीक करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता इथे आपले सर्व मॅश करून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला जे साहित्य लागणार आहे आता मी ते तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता मी अर्धी वाटी इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तर बघा अर्धी वाटीच आपण वापरणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर आता ॲड करून घेतलं. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे राईस फ्लोअर. तर बघू शकता इथे ते सुद्धा मी अर्धीच वाटी घेतलेली आहे. तर अंदाजनुसार तुम्ही घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ आणि मकाचं पीठ जे आहे ते ॲड करून घेतलं. त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे, बारीक कट करून घ्यायचा कांदा, त्यानंतर तो ॲड करायचा. त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची. त्यानंतर आपले बेसिक मसाले जे आहेत ते ॲड करायचे. त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे लाल तिखट, हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. तर बघू शकता एवढंच साहित्य आपण वापरणार आहे टिक्कीसाठी. तर एकदम सिंपल आणि एकदम टेस्टी अशी ह्या टिक्क्या तयार होतात. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर इथे बघू शकता तुम्ही आता मी सर्व साहित्य ॲड करून घेतलं, ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे अजिबात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये. जेवढं आपलं साहित्य आहे तेवढ्यातच आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहे. अजिबात पाण्याचा वापर इथे करायचा नाही.
तर या सर्व मिश्रणाचा आपल्याला घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे सर्व मिश्रण जे आहे त्याचा अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे परफेक्ट आपलं मिश्रण जे आहे ते रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपण आता याच्या टिक्क्या तयार करून घेणार आहेत. तर टिक्क्यांचा शेप तुम्हाला माहितीच आहे, त्या पद्धतीने आपल्याला टिक्क्या करून घ्यायच्या आहे. तर बघू शकता इथे मी एकदम छोट्याशा बॉलच्या साईजमध्ये मी इथे हे मिश्रण घेतलेलं आहे आणि त्याची आता मी टिक्की तयार करून घेत आहेत. तर तुम्ही दाखवल्याप्रमाणे टिक्की तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता किती सुंदर आपलं हे मऊ आणि असं लुसलुशीत आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि बघू शकता टिक्कीसुद्धा आपली किती परफेक्ट अशी तयार होत आहे, अजिबात हाताला सुद्धा हे चिटकत नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही टिक्की तयार करून घ्यायची आहे. तर आता सेम प्रोसेसने मी सर्व टिक्की माझ्या तयार करून घेणार आहे. तर त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघा इथे मी एवढ्या टिक्क्या तयार करून घेतलेल्या आहे सध्या. तर आपण आता ह्या शालो फ्रायच करून घेणार आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, परंतु इथे मी शालो फ्रायच करून घेत आहे. तर ते रिझल्ट तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल की शालो फ्राय केल्यानंतर सुद्धा ह्या टिक्क्या किती सुंदर तयार होतात. तर एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी तेल ॲड करून घेतलं, सगळीकडे स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर आपल्याला ते या सर्व जेवढ्या टिक्क्या मी बनवलेल्या आहेत त्या सर्व आता ॲड करून घेत आहे. तर बघू शकता इथे मी सर्व टिक्की ॲड करून घेतली. त्यानंतर आपल्याला आता ह्या तीन ते चार मिनिटासाठी एक साईडने आपण आता ह्या छान अशा शालो फ्राय करून घेऊ. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त परफेक्ट एक साईडने आपली शालो फ्राय झालेली आहे. त्यानंतर आपण आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने तयार करून घेऊ. तर एकदम सिंपल रेसिपी आहे आणि एकदम टेस्टी सुद्धा रेसिपी आहे, पौष्टिक आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर आणि खूप टेस्टी अशा ह्या टिक्की तयार होतात. तर इथे बघू शकता मी आता दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने ह्या फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता इथे दोन्ही साईडने मस्त आपली टिक्की तयार झालेली आहेत. तर बघा अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे आपल्या टिक्की आता तयारच झालेल्या आहे. तर आपण आता एक एक करून आता ह्या सर्व टिक्की डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता तुम्ही शालो फ्राय केल्यानंतर सुद्धा किती सुंदर इथे आपली टिक्की तयार झालेली आहे. आणि तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, परंतु इथे मी शालो फ्राय केलेले आहे आणि त्यानंतर रिझल्ट तुम्ही बघू शकता. जर ही टिक्की तुम्हाला आवडली आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.